मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे जिता आव्हाड, जिता आव्हाडला अटक, जितेंद्र.
यानंतर युवा नेते शेळके पाटील यांना तर गोविंद भाऊ ताते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज आपण पाहतोय, पूर्ण जगाला, देशाला त्यांच्या नावाचा गौरव आहे, महामानवांचा गौरव आहे, सगळ्याला त्यांचा आदर आहे. आपलं भारताचं संविधान ज्यांनी लिहिलं अशा महामानवाचा काल राष्ट्रवादी शरद पवार गट याचा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल आपण पाहिलंय की पूर्ण देशाने, जगाने आणि सर्व जनतेने पाहिलंय की महामानवाचा फोटो त्यांनी कसा फाडला आणि कसाच आपण एखादा कचरा टाकतो तसा तो कचरा टाकून दिला. या घटनेचा नगर जिल्हा भारतीय जनता पार्टी, आम्ही सर्व पदाधिकारी त्या घटनेचा निषेध करतो. आम्ही आताच SPकडे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी जाणार आहोत. या ठिकाणी आम्ही त्याचा निषेध म्हणून मोठं आंदोलन जोडे मारो केलंय आणि पूर्ण जनतेतच त्या माणसाविषयी चीड आहे. मागे सुद्धा ते प्रभू श्रीरामाविषयी असंच त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्याला सवय लागलेली, स्वतःला प्रसिद्धी ठेवण्यासाठी कुठला नशा करतो तो माणूस आणि काय करतो याची त्याला भान राहिलेली नाही. अशा माणसाला मी तर म्हणतो यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अशा माणसाला जनतेत, मी म्हणतो समाजात पुढारी म्हणून वावरण्याचा कुठलाही अधिकार नाही.
मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद.